आमच्या ह्या डुर्र्या तोतापुरी आंब्याला एवढ्या कैऱ्या लागत्यात की चोरट्यांनी चोरल्या आणि आम्ही वाटल्या तरी ते एवढ्या शिल्लक राहत्यात. मग आजच्या ब्लॉग मध्ये रानात जाऊ आणि उरी सुरीच्या सगळ्या कैऱ्या काढून घरी घेऊन येऊ आणि त्या बी कायासाठी.
तर आता मामाच्या यात जाणार आहे, म्हणून मामाच्या याला रानातल्या कैऱ्या आणून द्यायच्यात. आमच्या घरात एक उरली होती, वहिनीने उरली. तुला यायचंय घरी? मग जा की पायी पायी, मला काय सांगत. चला आता रानात जाऊ आणि कैऱ्या घेऊन येऊ. बाय बाय कर.
तर रानात जाता जाता श्रद्धेला घरी सोडवलं आणि आता निघालोय कैऱ्या आणायला. यंदा पावसाळ्याने वेगळंच थेर धरल्यात, गड्यांनी उन्हाळ्यातच पडायला सुरुवात केली. मग तुमच्याकडे उन्हाळ्यात पाऊस झाला का नाही र? आमच्या इकडे तर पाऊस येतोय, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी असं उन्हाचा लयच कार होतोय. मग असं वाटतं कुठंतरी लांब हिमालयात निघून जावं, पण त्याच हिमालयाची फिलिंग आहे ना आपल्या रानात पण आहे ना. असं मी म्हणतोय काय मुळे, तर ते ह्याच्यामुळं. उन्हाळा किती कडाका असू दे, असं झाडाच्या सावलीत गेलं की डायरेक्ट एसीचीच फिलिंग येते.
तर आपण रानात पोचलोय. इथं रान हे पडीक आत महिने का काहीच लावलेलं नाही. आणि हे आपलं आंब्याचं झाड आणि ह्यावेळेस कायरं नीट राहिलेत, कारण की ह्या बाजूने पालवी आलीत. जाणार येणाऱ्यांना असं वाटतं की कायरच नाही लागलेलं म्हणल्यावर कोणती बारकाली पोरं बिरं कायरच नाही येत नाही. आत्ता व्हिडिओ टाकल्यानंतर येते, पण आत्ता असं कळून येते की इथून बघितलं वाटते का कायरे असेल का काय. पण जवळ गेला तुम्हाला दाखवतो कायरे किती. मी आत्तापर्यंत आहे ना 5-6 वेळा 9-10 9-10 किलो कायऱ्या नेऊन इकल्यात, मी नाही का ताईला बिला दिल्यात. पण अजून पण कायऱ्या झाडाला बघ किती. चला. ओ मोर होता, मोर मोर होता, मोर पळाला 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 पळाला. दिसला का, दिसला का? आईला मी नेमका व्हिडिओ बंद केला आणि वरून झाडावरून मोराने उडी मारली. तर हे बघा झाडावरती किती काय रे. बाहेर मागं एवढं ऊन आहे आणि इथं नुसतं सावलीला चालू आहे आंब्याच्या, तर लगेच असं वाटतंय कुठंतरी गारव्यात येऊन बसलोय. एवढं म्हणजे पावर आहे आंब्याच्या झाडाच्या सावलीत, एवढा गारवा आहे. इथल्या ह्या बाजूच्या कैऱ्या मी त्या दिवशी नेलं नव्हत्या, मी कोणतरी परत डल्ला हाणलेला आहे, डल्ला मारलेला आहे, कारण की इथं अख्ख्या कैऱ्या होत्या पण नेल्यात. मग लोकांनी आत येऊन बघितलेलं आहे, पण जाऊ द्या, न्यायची वस्तू आहे म्हणल्यावर नेणारच. आपण इथल्या एवढ्या बाजूच्या कैऱ्या काढू आणि आईने त्यांना आज जायचंय म्हणल्यावर आईला देऊ त्या कैऱ्या. इथं आंब्याच्या सावलीला आल्यावर असं वाटतंय की इथं एखादी चटई टाकावा आणि निवांत झोपावं, कारण की आत्ता रस्त्याने येताना उन्हाचं एवढं गरम होत होतं, पण इथं आल्यावरती असला गारवा आहे ना, असं वाटतं जसं काय कूलर लावलाय आणि कूलरमध्ये आपण बसलोय. असं वाटतं इथं एखादी चटई टाकावा आणि निवांत निसर्गाच्या सानिध्यात आंब्याच्या सावलीत आराम करावा. बघा ना कसलं भारी वातावरण आहे.
पण आरामा करताच टाइम नाहीये, कारण की आज आपल्याला कैऱ्या काढायच्यात. मग
व्हिडिओ काढायला सेटअप लावून घेऊ आणि कैऱ्या काढायला सुरुवात करू. चला तर मग आता सगळ्यात आधी झाडाच्या वर चढू आणि वरच्या वरच्या कैऱ्या काढून घेऊ आणि मग खालच्या कैऱ्या काढायला सुरुवात करू. चला मग आज अख्ख्या नाही काढायच्या, जेवढ्या आईला लागतात तेवढ्याच. मी दररोज 9 किलो नेत होतो, मग ह्यावेळेस आईला द्यायच्यात म्हणल्यावर 15-20 किलो कैऱ्या न्यायच्यात, बाकीच्या झाडालाच ठेवायच्यात. चला.
मग आता आपल्या देसी स्पायडरमॅनची मी तुम्हाला ताकद दाखवतो आणि झाडावर चढून कैऱ्या काढायला सुरुवात करून घेतो. आणि आमचं कैऱ्याचं झाड तर एवढं मोठं आहे की खालून एक जालांग मारली की अर्ध झाड चढतंय. मग काही नुसतं एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती चलत जायचं आणि एका एका कैरीला खाली घ्यायचं.
इसे बोलते बॅलन्स. तर आहे ना, कधी पण आंब्यात झाडावर चढलं आणि कायऱ्या काढायला सुरुवात केली, मस्त थोड्या कायऱ्या काढायच्या असू दे, पण एकदा कायऱ्या काढायला सुरुवात केली ना, असं वाटतं अजून एक काढावा, अजून एक काढावा, समाधानच होत नाही हो.
पण आंब्याच्या झाडाचा एक भारी विषय आहे की दिसाया जरी फांदी बारीक असली तरी लय कडक असती. फांदी पार मानघाटापेक्षा बारीक असू दे हो, तरी अख्ख्या माणसाचं वजन जिली तीत.
हो, दम लागला, कारण की उन्हाळा. ये हसी वादियाँ, ये खुला आसमां, आ गए हम कहाँ, मैं कहाँ, तुम यहाँ. तर मस्तपैकी असं वाटतंय डायरेक्ट असं झाडावरती झोपावा. काय सुख आहे इथं. वा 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 वा, लय भारी वाटतंय. फक्त बिबट्या नाही आला पाहिजे, नाही तर मग बिबट्या म्हणन, वा काय सुख आहे इथं, खायला पण इथंच, झोपायला पण इथंच. <laughs> मग ते यायच्या आधी पटापटा कायऱ्या काढून घेऊ. आणि आराम झाल्यानंतर सगळ्यात पहिला मान देऊ ह्या दोन कायऱ्यांना. आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. थांबा, आता तुम्हाला दोघांना काढतो सगळ्यात आधी. दोघांना पण काढले, आता यांना फेकू खाली. एवढी सग झाड आहे, पण एवढ्या कैऱ्या लागतात की मोजता मोजता पर हे होते, घोटाळ होते, पण कैऱ्या मोजायच्या संपत नाही. तर एवढ्या वेळ झालं मी वरच्या कैऱ्या काढत बसलोय, त्याच्या नादात ह्या खालच्या कैऱ्या तर काढायच्याच राहून घेतल्या. तर एवढ्या वेळ झालं मी वरच्या कैऱ्या काढतोय आणि त्याच्या नादात ह्या खालच्या कैऱ्या तर काढायच्याच राहून गेल्या. मग आता ह्या खालच्या कैऱ्या सगळ्यात आधी काढून घेऊ, म्हणजे 2 नंबरला ह्या खालच्या कैऱ्या काढून घेऊ. सुरुवात आणि हिच्यापासून करू. मग चला पटापटा काढून घेऊयात. त्याच्या खाली लोंबलेल्या कैऱ्या असतात ना, त्या मातीला टिकून पिवळ्या होतात. म्हणलं हे ना बारक्या असताना पण काढायची वेळ आली तर काढून घ्यायच्या ना, काय ते खराब होण्याची शक्यता असते वल्ल बिल्ल लागलं की. पण लईच बारक्या असते ना त्यांना काढत जाऊ, मीडियम साईज असते ना काढून घ्या. या काही त्या बाजूच्या आहे ना खालच्या जेवढ्या होत्या हाताशी आलेल्या मोठ्या मोठ्या कैऱ्या त्या काढून घेतल्यात. आता राहिला फक्त ह्यो इलाका. इतना इलाका अभी बाकी है, कितनी केरी है ठाकुर, तुमको निकालना पडेगा. तर आहे ना, तुम्हाला आता एक गंमत दाखवतो. तर हे आमचं तोतापुरी आंब्याचं झाड, ज्याच्या आपण आत्ता कैऱ्या काढतोय. इथं आहे आपलं एक चिक्कूचं झाड आणि त्या चिक्कूच्या झाडाला आंबा आल्यात असं तुम्हाला वाटन, पण एक गंमत दाखवतो.
त्या का तिचे जाड खोडे ते आंब्यात झाडाचं आहे आणि ते दुसरं खोडे ते चिक्कू झाडाचं आहे. हे वरती गेली की दोन्ही झाडं एकत्रच होत्यात आणि त्याला <laughs> आंबन चिक्कू एकदमच आल्यासारखं वाटतात. आणि ती झाडं अशी झाल्यात की दोन का डायरेक्ट मिक्स झाल्यात. आता इथं बघा, हे चिक्कू, हा आहे आंबा. जर चिक्कून आंबा एका सीझनला येत असतं, मग येतात कधी कधी, म्हणजे का असं शेवट शेवट चिक्कू पण येतात, तर तेव्हा असं वाटतं की एकाच झाडाला दोन्ही फळं लागल्यात. आणि हे जो आंबा आहे, ह्यो आंबा इतका आंबाट आहे, मग ही कैरी इतकी आंबाट आहे आणि तिचा आंबा तितकाच गोड आहे. ह्या का ही माई तोतापुरी आंब्याची कैरी आणि ही दुसऱ्या आंब्याची कैरी. आणि हे कैरी पूर्ण झालेली आहे बरं का. हे आंबा असंच असतात, गोटी आंबा असतो, एवढाच आंबा असतो ह्यो. बघा चिक्कूच्या झाडाला आमच्या आंब. तर पुढच्या बाजूचं तर सगळं आंबा काढून झालंय, आता राहिली ही मागची बाजू. मग चला वेळ न घालवता आता ही बाजू काढायला सुरुवात करू. तर अशारित्या आंबा काढून झालंय. तर शेती हा माझा ड्रीम जॉब काय तर ह्याच्यामुळे आता मी हे काम करतोय, एवढा आराम चालू आहे, खातोय, सावलीला बसलोय, मनाला वाटन तेव्हा इथे येणार, मनाला वाटन तेव्हा घरी जाणार, मनाला वाटन तेव्हा काम करणार मालक. आणि सुख आहे शेतीमध्ये, कोणाचं टेन्शन नाही, काय काम पूर्ण करायचं असं डोक्यावरती लोड नाही, निसर्गाच्या सानिध्यात राहायला भेटतं इथं. अजून काय पाहिजे? फ्रेश झाडावरचं तोडलेलं लगेचच्या लगेच ताजं फळ खायला भेटतंय. माणूस जगतो कायसाठी? खाण्यासाठी. तेच जर तुम्हाला टाईमवर भेटत नसेल तर मग काय फायदा आहे? परिस्थितीनुसार जर तुम्हाला काम करायची गरज असेल तर त्याच्यात मा काही हे नाही, प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते. फक्त एन्जॉय करा लाईफ. तुमचं जो काम असेल त्या कामातून वेळ काढून टाईमवरती जेवण करीत जावं, ते सगळ्यात मेन आहे. आणि झोप चांगली घेत जावा. काम आयुष्यभर करायचे पण आरोग्य पण आयुष्यभर टिकवायचे, तर आरोग्यावरती लक्ष द्या. आणि कधीतरी वेळ काढून गावाला पण येत जा. माया म्हणजे तुमच्या गावाला पण जात जावा, कारण की गावात खरं सुख आहे, गावात खरं जीवन आहे. रामकृष्ण हरी.
थांबा थांबा, ब्लॉग अजून संपलेला नाही बरं का, नाही तर जासान तुम्ही निघून. अजून तर आपण रानातच आहे आणि रानातलं सकाळ धरून अख्खा व्हिडिओ दाखवते. अजून आपल्याला तर घरी जायचंय हो. मग साऱ्या दुनियाचा नाही तर फक्त आपल्या आंब्यांचा बोज आपल्या खांद्यावर घेऊ आणि त्याला गाडीपर्यंत नेऊ.
तर अशा त्या कैऱ्या बिऱ्या सगळं आपलं काढून झालंय. आता कैऱ्या घरी घेऊन जाऊ. मग आईकडे दिल्या की आई ह्याचं दोन भाग करीन, एक भाग मावशीला, एक भाग आईला आणि एक थोड्या घरी ठेवीन गुळांबा करायला. मग चला घरी घेऊन जाऊ. अर मेन काम राहिलंच, मेन काम राहिलंच, मेन काम राहिलंच. आणि ते काम काय आहे? तर आहे ना, ते जे बारक्या आंबा होता आपलं ते एवढे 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 एवढं त्या कैऱ्या, ते याच्यातले कैरी घरी घेऊन जायचेत आईला दाखवायला की त्याचं आत्ता लोणचं करण्याजोग्या झाल्यात का नाही. त्याचं लोणचं चांगलं होतं, आंबट कैऱ्या आहे म्हणल्यावर. मग त्यातली एक बारकी कैरी घेऊ, घरी घेऊन जाऊन बघू. त्याचा बाटा जर झाला असेल तर तो पण आंबा उद्या परवा उतरायला येणार आहे. मग त्याचा पण व्हिडिओ काढायचा का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्यात त्याची कैरी घेऊ आणि घरी घेऊन जाऊन आईला विचारू ती चालणार आहे का नाही ती. नन्ही सी गुडिया, प्यारी सी गुडिया, चलो घर. ओ शिलवांच्याची बघ झालीत ग.
असे काय करायचं?
थांब, चाकू आणून देतो. काट आली का? दर बरं. ते गोटी काही रे.
नाही नाही, एवढ्याचे.
हा, नाही नाही, त्या दुसऱ्या तोतापुरी, त्या गुळांबे.
नाही.
हा, झाडाला अख्ख्या एवढ्याची बघ की कापून झालाय का?
काय करायचं?
कापून बघ की बाटा झालाय का घरी तोडून आणायला. मग काय रे, तसं हातावर येईन. अर्ध मधून काप डायरेक्ट आई.
बाटा येऊन पूर्ण खाली पडली ना की मग करायचं.
कोण म्हणतं? मी जावा कैरी पडन तवा.
मनाने एखादी पडेल ना खाली मग करायचं.
पाड पाड.
पाड कधी आता पडाय? मागच्या वेळेस पाड यायची वाट बघत पर्यंत अख्खं झाड पिकलं.
चालत हेच लागले, पिवळ्या पिवळ्या व्हायला लागले, चालेल.
झालंय.
आणू का मग?
तर घरून आपल्याला अजून एक काम लागले आणि ते काम काय आहे तर त्या बारका आंबा पण उतरून आणायचा आहे आणि ते कायासाठी तर लोणच्यासाठी, पण त्याला आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणू. मग तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर काहीतरी चांगली कमेंट करा. मी तुमच्या कमेंट सगळ्यांच्या वाचतो आणि सगळ्यांचा रिप्लाय देतो. रामकृष्ण हरी.